गनबोटे यांच्या पार्थिवास शोकाकुल वातावरणात निरोप. गेल्या जवळपास वीस वर्षांपासून गनबोटे फरसाणच्या माध्यमातून कौस्तुभ गनबोटे हे पुण्यात प्रसिद्ध होते, परंतु काल त्यांच्या निधनाने संपूर्ण पुणेकरांवर शोककळा पसरली आहे. आज पहाटे साडेचारच्या दरम्यान त्यांचं पार्थिव शरीर पुण्यात दाखल झाले. त्यानंतर त्यांच्या अंतिम दर्शनासाठी मित्रमंडळींनी त्यांच्या घरी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नागरिकांच्या अंत्यदर्शनानंतर फुलांनी सजवलेल्या अँब्युलन्समध्ये पार्थिव ठेवण्यात आले. अंत्ययात्रेला प्रारंभ होताच कुटुंबियांनी मन हेलावून टाकणारा आक्रोश केला होता. यावेळी घरच्या नातेवाईक व सून यांनी शेवटचे विधिवत पूजा करून गनबोटे यांच्या पार्थिवास निरोप देण्यात आला. त्याचबरोबर शरद पवार यांनी देखील सकाळी गनबोटे यांच्या पार्थिव शरीराचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांचे पार्थिव पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमी येथे विद्युत दाहिनी या ठिकाणी विधिवत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी शहरातील मोठ्या नेत्यांनी उपस्थिती दर्शवली होती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.